आज आपण मुंबईमध्ये घडलेली एक अशी घटना बघणार आहोत ज्याच्यामध्ये प्रेम नावाचं आकर्षण होतं, रिलेशनशिप होती, संशय होता आणि याच्यातनं घडलेली ही हत्या होती. आता यासाठी आपल्याला जायचं आहे मोहमाया नगरीमध्ये, म्हणजे मुंबईमध्ये. तारीख आहे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. आता एका खबऱ्याचा साकीनाका पोलिसांना फोन आला आणि फोन करणाऱ्यानं सांगितलं की साहेब, साकीनाका या ठिकाणी राहणारा एक चोवीस वर्षाचा तरुण आहे, यानं काहीतरी लफडा केलेला आहे असं वाटतंय, कारण तो घाई गडबडीमध्ये मध्यरात्री साधारण दोन तीनच्या दरम्यान घरी आला होता आणि नंतर गडबडीमध्ये बॅग भरून घाबरलेल्या अवस्थेमध्ये कुठेतरी निघून जाण्याच्या तो तयारीमध्ये आहे, अशी माहिती पोलिसांना त्यानं त्या फोनवरती कोणीतरी दिलेली होती. त्याच्यानंतर मग लागलीच पोलिसांचं एक पथक तयार झालं आणि खबऱ्यानं दिलेल्या माहितीच्या आधारे त्या ठिकाणी जो पत्ता मिळाला त्या पत्त्यावरती पोलीस पोहोचलेले आहेत. आता या ठिकाणी एक तरुण जो आहे तो हातामध्ये बॅग घेऊन पळून जाताना पोलिसांनी पाहिला. त्यानंतर त्याला हटकलं तर तो पोलिसांना पाहून अजूनच पळायला लागला आणि मग पोलिसांनी त्याचा पाठलाग केला, त्याला ताब्यात घेतलं आणि विचारलं की तू पळून का जातोयस, बॅगेमध्ये काय आहे, तू काय गुन्हा केलाय, आणि अशा पद्धतीनं त्याला प्रश्न विचारायला सुरुवात केली. आता तो प्रचंड घाबरलेला होता आणि प्रश्नांची मालिका सुरू होती आणि त्याच्या वागण्यावरून, त्याच्या देहबोलीवरून असं समजत होतं की यानं काहीतरी केलेलं आहे. त्यानंतर खबरी वगैरे मंडळी त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यानं मग हा तरुण आहे असं सांगितलं आणि मग पोलिसांनी त्याला नाव विचारलं. त्यानं सांगितलं त्याचं नाव होतं शोएब शेख आणि त्याचं वय साधारण चोवीसच्या आसपासचं होतं आणि साकीनाका या ठिकाणच्या एका भाड्याच्या रूममध्ये तो राहत होता आणि हा मूळचा उत्तर प्रदेश राज्यामधला होता. आता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय आणि पोलीस ठाणं गाठलेलं आहे. आता चौकशीला सुरुवात होते. आता सुरुवातीला वेगवेगळी उत्तरं त्यानं द्यायला सुरुवात केली, पण नंतर पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि त्याच्यानंतर मग धक्कादायक माहिती त्यानं सांगितलेली आहे. त्यानं एका महिलेची हत्या केल्याचं कबूल केलं. आता हत्या कुणाची झाली, मृतदेह कुठं आहे, ही हत्या कशी केली, का केली, असे अनेक प्रश्न आता समोर होते. पोलिसांनी त्याच्याकडून सविस्तर माहिती घेतली. तर तुर्भे नाका परिसरामध्ये, म्हणजे तुर्भे परिसर जो आहे त्या ठिकाणी एक लॉज आहे. त्या लॉजमध्ये एका खोलीमध्ये त्या महिलेचा मृतदेह आहे, तिची हत्या केलेली आहे, ही माहिती त्याच्याकडून मिळाली. त्यानंतर मग साकीनाका पोलिसांनी तुर्भे पोलिसांना ही माहिती दिली आणि नंतर तुर्भे पोलीस त्या लॉजवरती म्हणजे त्या लॉजवर जाऊन बघायला सांगितलं आणि मग तुर्भे पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. लॉजवरती गेले, खोलीवरती गेले, तर त्या खोलीमध्ये एका महिलेचा मृतदेह बेडवरती पडलेला होता. आता पोलिसांना आणि हॉटेल स्टाफ जो आहे त्यांनासुद्धा हा मोठा धक्का होता. पोलिसांनी मग स्टाफकडून अधिक माहिती घेतली. त्यावेळेस मग त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की ही महिला आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एका तरुणाच्या बरोबर संध्याकाळी आली होती. आता पोलिसांना लागली संशय आला की तो तरुण जो शोएब जो आहे तोच आहे आणि त्याच्यानंतर मग म्हणजे साकीनाका पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि मग पो तुर्भे पोलिसांनी सविस्तर माहिती साकीनाका पोलिसांना दिलेली आहे आणि इकडं आता शोएबला तुर्भे पोलिसांच्या ताब्यामध्ये साकीनाका पोलिसांनी दिलं आणि आता त्याच्याकडून अधिक चौकशी सुरू झाली. मृत महिला कोण होती, हत्या का केली होती आणि तुमच्या दोघांचा संबंध काय होता.
आणि याच्यानंतर मग या सगळ्या घटनेचा उलगडा झालेला होता. तर चोवीस वर्षाचा हा शोएब शेख हा जो आहे तो मूळचा उत्तर प्रदेशमधला साकीनाका या ठिकाणी भाड्यानं राहत होता आणि सायन परिसरामध्ये एका नातेवाईकाच्या गॅरेजमध्ये तो काम करत होता. आता घर, गॅरेज अशा पद्धतीचं त्याचं आयुष्य होतं आणि आईवडील किंवा बाकीची मंडळी जी आहेत त्याची ती गावाकडे होती. आता याची ओळख सायन कोळीवाडा या भागामध्ये राहणाऱ्या पस्तीस वर्षाच्या एमी उर्फ अमित रवींद्र कौर नावाच्या एका तरुणीबरोबर ती किंवा व्यक्तीबरोबर झालेली आहे. आता ही एमी उर्फ अमित रवींद्र कौर ही नक्की कोण होते, तर मुंबईतील जुईनगर भागामध्ये I D F C या खाजगी बँकेमध्ये ती मॅनेजर होती आणि ती आपल्या आईबरोबर राहत होती. आणि काही ठिकाणी अशी पण माहिती मिळते की ती अविवाहित होती म्हणून, आणि काही ठिकाणी अशी पण माहिती समोर येते की तिचं लग्न झालं होतं, तिला एक मुलगी आहे आणि नंतर पती आणि तिच्यामध्ये वाद झाला, या वादातून दोघं वेगळे झाले आणि ती मुलगी जी आहे ती त्या वडिलांकडे राहते आहे. तर आता मुंबईमध्ये ही महिला एकटी होती, म्हणजे आईबरोबर ती होती आणि आता या महिलेचा आणि या तरुणाचा परिचय झाला, त्याच्यानंतर मैत्री झाली. आता महिला मॅनेजर, मुलगा गॅरेजमध्ये काम करणारा. आता महिला विवाहित आणि हा तरुण जो आहे तो अविवाहित. ती महिला पस्तीस वर्षाची, हा चोवीस वर्षाचा, जवळजवळ नऊ वर्षाचा यांच्यामध्ये फरक होता. नऊ वर्षानं ती मोठी, नऊ वर्षानं हा लहान होता. दोघंही एकमेकांना अनुरूप नव्हते. थोडक्यात जोड नसणारी यांची जोडी तयार झालेली होती. तरीसुद्धा यांच्यामध्ये मैत्री झाली होती, दोघं भेटायला लागले होते आणि त्यांच्यात प्रेम प्रकरण सुरू झालं, तर रिलेशनशिप सुरू झाली, दोघांचे संबंध सुरू झाले. सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून यांच्यामध्ये डेट करायला म्हणजे डेटिंग वगैरे सुरू झाली आणि या रिलेशनला साधारणपणे एक दोन महिने झाले असतील की नसतील, पण यांच्यामध्ये दुरावा निर्माण व्हायला सुरुवात झाली. आता एमी जी आहे ती शोएबचं भेट वगैरे टाळायला लागली, बोलणं कमी झालं, दोघं एकमेकांना कमी भेटायला लागले आणि ही गोष्ट शोएबला खटकायला लागली. आपली प्रेयसी आपल्याला सोडून जाईल की काय अशी भीती त्याला वाटत होती आणि हिचं दुसऱ्या कोणाबरोबर ती काय प्रेम प्रकरण तर सुरू नसणार आहे ना, अशा पद्धतीचा संशय पण त्याला यायला लागला होता आणि या विचारांनी तो वेडापिसा झाला होता. आता ती फक्त माझी आहे, माझीच राहणार आहे अशा पद्धतीची त्याची मानसिकता तयार झाली होती. काही दिवस याच्यामध्ये गेले आणि यमीच्या वागण्यामध्ये अचानकपणे तो बदल झाला होता. त्यामुळे हा प्रचंड रागात होता, कुठेतरी तिचा अफेअर चालू आहे, त्यामुळे तिनं आपल्याला म्हणजे धोका दिला आहे किंवा आपल्याला ती फसवते अशा पद्धतीनं पण याच्या मनात विचार यायला लागला आणि यानं तिला कायमचं संपवण्याचा निर्णय घेतला होता. म्हणजे काही महिन्यापूर्वी भेटलेली मुलगी आणि ती माझ्याबरोबर ती विश्वासघात करते असं वाटून आता तिला संपवण्याचा आणि तिच्या हत्येचा कट रचायला सुरुवात झाली. आठ जानेवारी रोजी एमीचा वाढदिवस होता.
आता या दिवशीच तिला संपवायचं अशा पद्धतीनं त्यानं ठरवलेलं होतं. आणि त्या दिवशी नेहमीप्रमाणे एमी जी आहे ती तिच्या बँकेमध्ये कामावरती गेली होती आणि दिवसभर शोएबसुद्धा त्याच्या गॅरेजवरती होता. त्याच्यानंतर मग दोघांनी एकत्र वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं आणि तुर्भे परिसरामध्ये एका लॉजवरती ते गेलेले आहेत, रूम बुक केलेली आहे आणि दोघांनी आपापली ओळखपत्र देत ती रूम बुक केली होती. त्याच्यानंतर मग खोलीमध्ये गेले आणि मग त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये म्हणजे वाढदिवस वगैरे त्यांनी साजरा केला, जेवण वगैरे झालं, सगळं काही मौज मस्तीमध्ये आनंदामध्ये चाललेलं होतं. पण प्रियकराच्या मनामधला राग मात्र कमी होत नव्हता आणि काही वेळानं त्यानं तिचा गळा आवळला आणि तिची हत्या केली होती. म्हणजे एका बेसावध क्षणी त्यानं तिचा गळा आवळून तिला संपवलेलं होतं. हत्या केल्यानंतर मृतदेह जो आहे तो बेडवरती तसाच टाकून दिला आणि नंतर काही वेळ त्यानं विचार केला काय करायचं म्हणून आणि रात्रीच्या सुमारास, मध्यरात्रीच्या सुमारास दोन तीनच्या आसपास हा शोएब जो आहे तो त्या खोलीच्या बाहेर पडला आणि लॉजमधून निघाला. आता निघून जायला लागला, कर्मचाऱ्यांनी त्याला बघितलं पण त्याला अडवण्याचं किंवा त्याला काही म्हणजे काही विचारण्याचं तसं काही कारणच नव्हतं आणि खोलीमध्ये काय घडलं हे कोणाला माहीत नव्हतं. त्याच्यामुळे आता तो तिथून अलगद निघून गेलेला आहे आणि साकीनाका या ठिकाणच्या खोलीवरती तो घाईगडबडीमध्ये पोहोचला. घाबरलेल्या अवस्थेमध्ये सामान आवरायला लागला आणि हे कोणीतरी ते पाहिलेलं होतं का शेजाऱ्या पाजाऱ्यांनी पण ह्या गोष्टी पाहिलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर मग ही माहिती पोलिसांना समजते आणि लागलीच साकीनाका पोलीस जे आहेत ते त्या ठिकाणी पोहोचतात, सापळा रचतात आणि त्याला ताब्यात घेतात. प्रेम, रिलेशनशिप, संशय आणि हत्या अशा पद्धतीने हा गुन्हा घडलेला होता. अवघ्या काही तासातच मुंबई पोलिसांच्या आणि खबऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा गुन्हा जो आहे तो उघडकीस आलेला होता. तर अशा प्रकारची माहिती आपल्यासमोर येते, पण या घटनेमध्ये अजूनही तपास चालू आहे. आता पाठीमागे एक मी एक घटना सांगितली होती आणि त्याच्यामध्ये तो जो गुन्हेगार आहे तो स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला होता आणि त्याच्यावेळेस मग खाली कमेंट अशा आल्या होत्या की तो जर स्वतः हजर झाला तर मग त्या ठिकाणी अधिक तपासाची गरज काय आहे, किंवा कोणीतरी अशी कमेंट केली होती की डॉग स्क्वॉड का पाठवलं होतं, डॉग स्क्वॉडची काय गरज आहे किंवा बाकीच्या गोष्टी करायची काय गरज आहे. तर लक्षात घ्या की बऱ्याच वेळा जसं समोर येतं तसंच असतं असं नाही, त्याच्या पाठीमागं वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात. एखादी व्यक्ती, एखादा गुन्हेगार किंवा एखादा आरोपी हा जो जबाब देतो तो जबाब त्यानं दिलेला बरोबर आहे का हे सुद्धा तपासून पाहिलं जातं. कारण नंतर हे जे आरोपी असतात किंवा हे संशयित असतात ते नंतर कोर्टामध्ये उलट जबाब देऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांनी दिलेला जबाब क्रॉस चेक करणं आणि त्याच्यानंतर त्याचे अधिक जास्तीत जास्त त्या पुरावे जमा करणं हे सगळं करावं लागतं. त्याच्यामुळे मग ते डॉग स्क्वॉड वगैरे आणलेलं होतं. तर आता विषय निघाला म्हणून बोललो होतो. पण आता पोलिसांनी काही तासामध्ये हा जो गुन्हा आहे तो गुन्हा उघडकीस आणलेला होता. आता अजून तपास चालला आहे, त्याच्यामुळे काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आणि जर समजा तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची काही माहिती असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा.
आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? आता वास्तविक पाहता हेच प्रकरण नाही तर अशा पद्धतीची असंख्य प्रकरणं आहेत ज्याच्यामध्ये महिला वयानं मोठी आहे आणि तिचा प्रियकर वयानं लहान आहे, किंवा म मुलगी कमी वयाची आहे आणि तिचा प्रियकर जास्त वयाचा आहे. म्हणजे वयाचं अंतर किंवा सामाजिक अंतर आहे, तो एका विशिष्ट टोकावरती, ही एका विशिष्ट टोकावरती आहे. त्यांच्यामध्ये आर्थिक अंतर किंवा त्यांच्या कामाचं अंतर, अशा पद्धतीची अनेक प्रकरणं आपल्यासमोर येतात की त्यांच्यामध्ये जोडी होऊ शकत नाही, अशा पद्धतीनं ती जोडी झालेली असते. पण या सगळ्या घटनांमध्ये ह्याच्यामध्ये ज्या महिला असतात त्या महिलांना प्रचंड मोठी किंमत मोजायला लागते. आणि अशा वेळेस मग काय केलं पाहिजे? जर समजा तुमच्याजवळ अशी कोणती, म्हणजे तुमच्या आजूबाजूला परिसरामध्ये अशी कोणती महिला असेल की जी महिला एकटी आहे, जी आधार शोधते आहे, जिला सहकार्याची गरज आहे, तर अशा महिलांनी या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत किंवा त्यांना हा व्हिडिओ पाठवा की याच्यामध्ये शेवटी जे सांगितलं आहे ते नीट लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आत्ता मी जे सांगतोय ते एक म्हणजे जेव्हा एखाद्या महिलेचा पती सोडून जातो किंवा ती विधवा होते किंवा ती अविवाहित असते किंवा ती निराधार असते, परित्यक्ते असते, तिला कोणाचा तरी आधार पाहिजे असतो आणि अशा वेळेस एखादी व्यक्ती तिच्या आयुष्यामध्ये येते, तिच्याशी गोड बोलते, तिच्यासाठी धावून येते, कामासाठी धावून येते आणि ती व्यक्ती या महिलेला जवळची वाटायला लागते आणि याच व्यक्तीमध्ये आपलं भविष्य आहे असं तिला वाटतं आणि मग अशा व्यक्तीबरोबर ती हिची जवळीक निर्माण होते. पण लक्षात घ्या, समोरची व्यक्ती ही आत्ता आपल्याबरोबर ती चांगली वागती आहे, नीट वागती आहे, पण या व्यक्तीची पार्श्वभूमी काय आहे, या व्यक्तीचा इतिहास काय आहे, ती व्यक्ती आपल्या योग्यतेची आहे का, याचा कोणताही विचार केला जात नाही आणि मग नकळत जवळीक साधली जाते. आणि सुरुवातीला काय असतं, दुरून डोंगर साजरे, त्या पद्धतीनं जोपर्यंत समोरची व्यक्ती बाहेर आपल्याशी मदत करते तोपर्यंत चांगली वाटते. ज्या दिवशी ती व्यक्ती आपल्याला आपल्या उंबऱ्याच्या आत येते आणि नंतर त्या व्यक्तीची असलियत आपल्याला समजायला लागते, ती व्यक्ती नक्की काय आहे. म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर असेपर्यंत चांगली वाटते, उंबऱ्याच्या आत आल्यानंतर आणि फार जवळीक झाल्यानंतर मग खरी वास्तवता समोर येते. त्याच्यामुळे कोणतंही पाऊल उचलताना भावनिक होऊन पाऊल उचलू नका, तर प्रॅक्टिकल विचार करा आणि नंतरच पावलं उचला, नाहीतर अघटित घटना घडतात आणि समोरची व्यक्ती वेगळ्या पद्धतीनं इमोशनल होते आणि ती घात करू शकते, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरा विषय किंवा दुसरा प्रश्न की समोरच्या व्यक्तीनं आपल्याला मदत केली तर समोरच्या व्यक्तीची मदत फुकट घेऊ नका किंवा एक कायम गोष्ट लक्षात ठेवायची, कुणीही कुणालाही फुकट मदत करत नाही. प्रत्येकाचा काही ना काहीतरी स्वार्थ असतो, प्रत्येकाचा काही ना काहीतरी फायदा घेण्याचा विषय असतो आणि त्याच्यामुळे जर समोरच्या व्यक्तीनं तुम्हाला काही मदत केली तर त्या व्यक्तीचा आर्थिक मोबदला त्याला देऊन टाकायचा. फुकट कोणाची मदत घेऊ नये, कोणाचं सहकार्य घेऊ नये, कारण प्रत्येकाचा स्वार्थ असतो, नाहीतर नंतर त्याचाही वेगळा परिणाम आपल्यासमोर येऊ शकतो.
म्हणून गिव्ह अँड टेक अशा पद्धतीच्या गोष्टी ठेवायच्या आणि व्यवहारी राहायचं. तिसरी गोष्ट, मग आता एवढं सगळं झाल्यानंतर जोडीदार कसा निवडायचा? जर समजा तुमच्यामध्ये आणि जोडीदारामध्ये काही अंतर असेल, काही दरी असेल, जी जोडी टिकू शकत नाही, आणि जर तसं असेल तर मात्र आयुष्यभर ॲडजस्ट करून जगावं लागतं किंवा नंतर आपल्याला ती सुरुवातीलाच कळतं ना की ह्या सम आपल्या आपण आयुष्यभर तर एकत्र काढू शकत नाही. जर आयुष्यभर एकत्र काढू शकत नसेल तर आत्ता त्या समोरच्याला ती स्वप्न दाखवण्याचं काही कारण नाही, आणि जर ती स्वप्न दाखवली तर ती टिकू शकत नाही हे जर माहीत असेल तर मग क्षणिक भाग सोडून द्यायचा आणि उद्याचा विचार करायचा, प्रॅक्टिकल विचार करायचा आणि त्यानंतर अशा व्यक्तींपासून काही अंतरावरतीच राहायचं आणि अघटित घटना ज्या आहेत त्या टाळायचा. आणि जी व्यक्ती आपल्या सारखी असेल, आपल्या समवयस्क असेल, आपल्या परिस्थितीप्रमाणे असेल, समजा एखादी विधवा महिला आहे तर तिने जर एखाद्या विधूर पुरुषाशी विवाह केला तर तो विवाह टिकू शकतो. किंवा एखादी अविवाहित महिला आहे आणि अविवाहितेनं अविवाहित व्यक्तीशी जर लग्न केलं तर ते टिकू शकतं. किंवा दोघांची विचारधारा समान आहे किंवा आर्थिक आर्थिक स्रोत जे आहेत ते म्हणजे काहीतरी अशा गोष्टी समान असल्या पाहिजेत की आपण आयुष्यभर एकमेकांना साथ देऊ, समान धागे असतील तर ते नातं टिकू शकतं. त्याच्यामुळे याचा विचार केला पाहिजे. खरं तर हा विषय जो आहे तो प्रचंड मोठा आहे आणि त्याच्यावरती जर बोलायला लागलं तर बराच वेळ जाऊ शकतो, त्यामुळे हा विषय आपण या ठिकाणी थांबूया. पण मला काय सांगायचं आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल की म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीही चुकीची घटना घडणार नाही आपल्याकडून आणि आपल्या समोरच्याकडून आपल्याला चुकीच्या वागणूक मिळणार नाही याची आपण काळजी घ्यायची असते. तर याबद्दलचं तुमचं मत काय आहे? परत एकदा सांगतो, पहिलंच पाऊल टाकताना आपण विचार केला पाहिजे, कारण नंतर विचार करून उपयोग नसतो, पश्चाताप करूनही उपयोग नसतो. तर पुन्हा याबद्दलचं तुमचं मतही मला कळवा ते, आणि पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.